नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर चला, माझे सर्व कामं गिमं आवरलेत. मस्त किट्टूला पराठे बनवलेले पालकचे आज, आणि त्याने पराठे खाल्ले, पण त्याचं परत चालले काही ना काही बनव आणि मला बाहेर जायचंय. मग आता बाहेर जायचं तर त्याला बनवून द्यावंच लागतंय. म्हणजे नाश्त्याला जाऊ असं पालक आपल्या पोटात जात नाही, त्याच्यामुळं अशी पालकची भाजी तो खात नाही, म्हणून त्याला मी पराठा बनवला दह्याबरोबर आणि त्याला सकाळी सकाळी खायला दिलाय. पण तो आता अजून मला काही ना काही बोलतोय, काहीतरी बनव आहे. आता <laughs> मी साडी वगैरे घातली पण तरी पण बनवावंच लागेल. पण बघते, पप्पाला बोलते की तुम्ही त्याला काहीतरी चटपटे बनवून द्या काहीतरी थोडंसं. आता किचन वगैरे सगळं साफसफाई झाली माझी आणि जेवण पण बनलंय, मेथी वगैरे बनवली सगळं काही. आणि आता त्याला बोलते मी, तो मागं लागेल नाही तर मला असं तो जायलाच देणार नाही, लगेच रडेल. ए KITTU, KITTU, ए बाळा इकडे दादा, KITTU बाळा, बघा आता येतोय येतोय, बघा लगेच बोलतोय येतोय. <laughs> आणि तिकडे गेले की लगेच मागे लागेल. त्याच्यावेळेस हॉलमध्ये जा आला.
आला मी.
अरे बापरे, याच्यात बनवू पाहिलं का मॅगीच
हा, याचं ढक्कन खोलत.
असं. आणि काय करू,
मॅगी होते याच्यात.
मॅगी बनती?
हा, टाक एकदा टाकून
थांब KITTU, मी बनवतो मॅगी. थांब थांब लाडू, आता मी बनवतो हा मॅगी.
बापरे, थांब थांब, पप्पा बनवतात.
तुला मॅगी खायची आहे ना?
ये दादा, पप्पाला बोलते मॅगी बनवायला.
मॅगी खायची ना?
ना मोबाईल नाही घेऊ. हा
ऑगस्ट कॅटल आहे.
मला मला बोल केटल आहे.
केटल आहे,
हा KITTU दादा,
हा, ऑगस्ट कॅटल.
आवडलं तुला आगारूचं केटल?
हा,
अरे बापरे.
KITTU दादा, ए KITTU
खोलायचं.
हा इकडे पप्पाला सांग आगारूचं केटल कसं बोलायचं, पप्पाला सांग.
इकडे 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 बघ.
भाऊ पप्पा
हा
याच्यामध्ये काय करायचं ते सांग.
मॅगी बनवले.
नाही नाही, हे तुझ्या हातामध्ये व्हाईट कलरचं आहे, त्याच्यामध्ये काय बनवायचं?
मॅगी
ही मॅगी बनवायची ना? चल
नाही, नाही, दुसरी.
त्याच्यात याच्यात बनवायची
दुसरी वाली.
हा,
आणि याच्यामध्ये अजून काय काय बनवायचं KITTU?
अंडे,
मोमोज,
मोमोज बनतं, अजून काय?
अंडा
अंडा,
अंडा बॉईल होतं, अजून
मॅगी,
मॅगी, अजून
पराठा, काय
पलाता नाही, अजून सूप बनतं ना?
सूप पण बनत. अरे बापरे, किती
आणि आपले व्हेजिटेबल पण बॉईल होतात KITTU याच्यात. चल आपण पहिले आता मॅगी तयार करू. हा,
हा
बाबा एक चटणी
हे बॉल आहे, बॉल, बाउल.
बाऊल आहे त्याच्यामध्ये.
हा बाउल आहे, याच्यामध्ये मिक्स करायचं काही पण आपण.
बाऊले नाही, बाऊले ते बाऊले.
हा बाउल आहे. चला आता आपण चाय बनवलेला आहे अगोदरच, तर आता आपण काय बनवू?
हा,
काय बनवायचं?
मॅगी.
चलो.
चलो.
आणि हे कसलं आहे, कुठल्या कंपनीचं आहे, काय नाव आहे याचं?
हा. अगोदर केटल.
Agaro kettle. जोरात बोलून दाखव, काय आहे?
अगोदर केटल.
Agaro kettle. बापरे. तर आज मी ऑर्डर केलंय अगारोचं मल्टी केटल. तर मी हे याच्यासाठी ऑर्डर केलंय की KITTU वारंवार आजारी पडायचा, तर पाणी गरम करण्यासाठी मी एक केटल मागवलेली, पण त्याच्यामध्ये फक्त पाणीच गरम होतं. आणि हे जे केटल आहे ना, ही मल्टी पर्पस आहे. तर याच्यामध्ये पाणीच नाही तर डाळ, भात, केक, कॉफी सर्व काही बनल्या जातं. तर चला मी याला पहिले खोलून दाखवते. तर आपल्याला भेटलेली आहे ही मेन केटल. तर मी पहिले तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि हिचा लुक तर खूपच सुंदर आहे, खूप छान आहे बघा. तर ही बघा स्टेनलेस स्टीलने बनलेली आहे, खाली प्लास्टिक आहे. तर इथे भेटलेला आहे आपल्याला अगारोचा लोगो. तर ही केटल 1.2 लिटरची आहे. तर त्याच्यासोबत आपल्याला भेटला आहे अंडे बॉईल करायचा एक ट्रे. ही आहे ग्रिल रॅक, याच्यामध्ये आपण काही ग्रिल करू शकतो. आणि त्याचसोबत भेटला एक बाउल आणि वरती भेटलेला आहे ट्रान्सपरंट झाकण. तर हे मॅन्युअल कार्ड भेटलेलं आहे आणि याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे कसं यूज करायचं हे केटलला. याच्यामध्ये 1 वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे. यामध्ये 360 डिग्रीचं डाटा केबल पॉवर बेस दिलेला आहे. याच्यामध्ये 3 हीटिंग एलिमेंट दिलेला आहे. एक ऑनचा आहे, एक हीटिंग, एक बॉइलिंग. आपण आपल्या गरजेनुसार सिलेक्ट करू शकतो. तर मी आता सगळ्यात पहिले याच्यामध्ये मस्तपैकी चाय बनवणार आहे. बघा थोडंसं पाणी, 2 कप चायसाठी, थोडी साखर, चम्मच नाही, इकडे KITTU घेऊन गेलाय चम्मच, त्याच्यामुळे थोडीशी चहा पावडर, चाय पावडर. तर बघा आता मी चालू करते. इकडे लाल लाईट पेटलेला आहे बघा, आणि आपला चाय मस्त होतोय, बनतोय एकदम भारी. बघा आवाज येतोय. आपण अद्रक वगैरे हे करणार, मस्त अद्रकवाली चाय. बघा उकळा येतोय चायला. पहिला आपण बघा आता आपण टाकणार दूध. तर बघा आपण चालू मध्ये पण दूध टाकू शकतो. बघा किती कमी वेळात चाय बनतोय. आपण टाकणार आता आलं, कारण की पहिलेच टाकलं तर स्वाद निघून जातो, त्याच्यामुळे चहा उकळल्यावर अद्रक टाकायची.
तर आता सगळ्यात पहिले मी बघते पिऊन. खूप भारी चाय बनलाय, जसा रोज बनतो तसाच बघा. आणि आपण आता टेन्शन नाही, बाहेरचा चहा प्यायचा नाही. आता आपण बाहेर फिरायला गेलो ना पिकनिकला, तर बाहेरचा चहा नाही बनवायचा. मस्त चहा पावडर, चहा घ्यायचं, अद्रक वगैरे सगळं, आणि आपले केटले घ्यायची संगतीला आणि चाय प्यायचं मस्त. कॉफी पण, गरम पाणी पण. सकाळी सकाळी उठून आपण गरम पाण्यासाठी टेन्शन घेतो. कुठं हॉटेलला वगैरे गेलं तर बाहेर आपल्याला गरम पाणी करून घ्यावं लागतं, आम्हाला गरम पाणी देता का बनवून. त्याच्यामुळे आता टेन्शन नाही, आपण गरम पाणी पिऊ शकतो सकाळी उठून. वॉश करणं बी एकदम सोपं आहे. हे बघा, लगेच आपण वॉश करून घेतला.
तर आता आपण याच्यामध्ये चाय बनवला, पण जसं की अगारोवाले बोलतात आपला मल्टिपल यूज होणार आहे याचा, तर आपण याच्यामध्ये आता मॅगी बनवून दाखवूयात. तर चला आपण मॅगी बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलंय काही. आणि KITTU दादा इकडून ये, KITTU दादा इकडून ये, आपण मॅगी बनवू. इथून ये, इथून ये, इकडून ये. आमच्या किट्टूला मॅगी खायची होती ना, त्याच्यामुळे मॅगी बनवतोय आता मी. इथून ये, इथून ये. आपण 2 पॅकेट नाही का मॅगी घेतल्यात आणि हा आपला घरचा मसाला घेतलाय. टोमॅटो एक कापून घेतलाय, एक दोन छोट्या छोट्या साईजचे कांदे घेतलेत, हळद घेतली आहे, मॅगी मसाला आहे आणि मीठ आहे. तर चला आपण थोडंसं ऑइल टाकून अगोदर ही मशीन चालू करूया आपण. हे बघा मशीन चालू झालेले आहे आणि इथे रेड लाईट तुम्हाला जळलेला पेटलेला दिसतोय. तर चला सर्वात अगोदर नाही का आपण थोडंसं ऑइल टाकून घेऊयात. आमच्या किट्टूला मॅगी खायची होती त्याच्यामुळे मॅगी बनवतोय आज किट्टूसाठी स्पेशल, है ना KITTU? आपण याच्यामध्ये अगोदर नाही का 2 बारीक कापलेले कांदे टाकून घेऊयात. आणि याची एक खासियत आहे, आपल्याला नाही का जास्त भांडे भरवावं नाही लागत, फक्त एक केटल मध्ये सर्व काही बनतं, जसं की मॅगी, चाय, कॉफी, आपले व्हेजिटेबल्स पण बॉईल होतात. हे बघा असा कांदा आपण नाही का लालसर होऊ देऊया. KITTU दादा मॅगी खायची ना, इथून ये KITTU दादा. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून देऊयात. आपल्याला काळजी घ्यायची आहे की खालचा बेस सुका झाला नाही पाहिजे आणि जर तो सुका झाला तर सेफ्टीच्या हिशोबाने आपोआप मशीन बंद होऊन जाते पाहिजे. त्याच्यामुळे आपण नाही का याच्यावर थोडंसं झाकण ठेवूयात. 2 मिनिटाचा टाइम दिलेला, आपण 2 मिनिटं पूर्ण झालेत आणि हे झाकण काढूया आणि टोमॅटो पूर्णपणे नरम झालेले असतील असं मला वाटतंय. थोडीशी अर्धा छोटा चम्मच हळदी टाकूयात आणि याला चांगल्यापैकी हलवून घेऊयात परत एकदा.
आता हे मस्तपैकी बॉईल झालेले आहेत, म्हणजे फ्राय झालेले आहेत. आणि याच्यानंतर आपण लाल तिखट मसाला टाकू थोडासा. हे बघा, एवढासा टाकलाय मी. 2 मॅगीचे पाऊच आहेत त्याच्यामुळे एवढासा टाकलाय. आणि याला चांगल्यापैकी हलवून घेऊया. आपण मॅगी मसाला टाकूया त्याच्यात. घ्या, हे बघा मॅगी मसाला आहे आणि पुन्हा टाकूयात आपण. हे बघा, आता पाणी टाकूया, पाणी ऍड करूया याच्यामध्ये.
सगळं टाकू.
1 ग्लास पाणी ऍड केलंय आपण. 1 ग्लास पाणी टाकलंय आणि आपण थोडा वेळ झाकण ठेवून वेट करूयात. हा, हे बघा, आपण याचा मल्टिपल यूज बघितलेला, ऐकलेलं फक्त, आणि आता स्वतः बघतो पण आहे.
खायचं तुला हा.
बघा किती छान प्रकारे उकळा येतो याला. आणि आता आपण डायरेक्ट मॅगी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. 2 पॅकेट मॅगी.
ती मॅगी.
बघ आपली मॅगी तयार होती KITTU दादा.
हा, हे मॅगी आता डबल दे पप्पा, तोल मॅगी तोल.
हा, तोललं तोललं. हे बघ,
तो तो ओले जोर अजून अजून जोरात तोल.
अजून
बरोबर.
बाय बाय पप्पा.
हे बघा, झाकण ठेवू का?
किती टाळ्या वाजव.
आपली मॅगी आता किती मिनिटात रेडी होणार आहे KITTU दादा?
काय?
इथे ये, इथे ये. तर याच्यात मॅगीच नाही, कॉफी, पाणी उकळून पिऊ शकतो आपण. KITTU खूप वेळेस आजारी पडतो, त्याच्यामुळे किट्टूला गरम गरम पाणी पाजावं लागतं ना, उकळून पाणी पाजावं लागतंय.
पप्पा, हे दोन हवा. पप्पा, पप्पा, ओय ओय पप्पा, हे दोन हवा.
त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये गरम पाणी पण करू शकतो. हा जो हवा निघते याच्यामधून, बॉईल होती ना आपली मॅगी. तर गरम जर तुमच्या घरातही छोटे मुलं असतील तर त्यांना उकळून पाणी पाजत असतील तर हे केटल तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. सर्वांनी घ्या. मी खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर लवकर जाऊन बघा, लिंकवर टॅप करा आणि ऑर्डर करा. तुम्ही तुमच्या घरात लहान मुलं असतील तर, है ना KITTU?
हा.
हा, आणि सर्वांना उकळून पाणी पाजा.
हम्म हम्म हा.
बोल, तू उकळलेलं पाणी पितो ना आता? आमच्या घरात नाही का पहिले ती छोटी किटली होती ना, पण तिच्यामध्ये फक्त नाही का पाणीच गरम व्हायचं, मॅगी वगैरे काय बनायची नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्याच प्राइसमध्ये मी हे केटल ऑर्डर केलेलं आहे. त्याच प्राइसमध्ये थोडी कमी जास्त आहे, पण हे मल्टिपल यूज असल्यामुळे ही आपल्याला जास्त फायदेशीर ठरते.
पप्पा, दगेशाला हे.
तुम्ही हॉस्टेलवर किंवा पीजी वगैरे मध्ये राहत असतील तर तुमच्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे. बघा आपली मॅगी एकदा हलवून घेऊयात आपण.
<laughs>
हे बघा मॅगी, हे बघा आपली मॅगी किती भारी तयार झालेली आहे.
नाही.
बघा, घ्या.
ठीक आहे बाबा.
हे बघा किती छान प्रकारे मॅगी झालेली आहे आपली. आणि आपण आता देऊयात किट्टूला.
हा,
हा बस,
अजून टाक.
आता ही मॅगी देऊया हर्षूला, आता ही मॅगी देऊया पप्पाला.
हा.
थंडी झाली मला.
घे आता.
पप्पा बोल थंडी मला पप्पा.
देऊ तुला?
टमाटर टाकून.
देऊ तुला?
बस बस बस.
दे.
बस बस.
ते पोरग पाय का कुठे येतो?
कुठला?
KITTU पाय कुठे आधी?
आता Maggi खातो ना, त्याच्या पप्पाने Maggi बनवली त्याला. मी पण खाल्ली थोडीशी.
Maggi नीट पाहून ये. मी आता तिथून आलो ना तर त्याने तू आता बसली का?
हा. माझा मला जायचंय ना बाहेर त्याच्यामुळे.
तू साडी बदलायला मग ते.
का बरं काम करू?
मग ते काय पाहिजे तर त्यांनी सगळी माती आणि त्या कुंड्यामधली.
काय केलंय काम करू?
<laughs> पाय तू चल चल तुला दाखवतो.
कुठं काय केलं दाखव. देवा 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 देवा, काय केलं ते?
हे बाय.
Maggi खात बसला होता ना.
आणि ये इकडे चल, तुला मी कुंड्यामधली माती दाखवतो बघ.
काय वैताग बाई, कितीच बाऱ्या काम करावं काहीच कळत नाही मला. अरे देवा देवा.
हे बाय, आहे का?
अं?
आताच घर साफ केलं, Maggi बिगी खाल्ली. हे बाय, किती घाण केली सगळी.
आ? पाहिलं का देवा? KITTU काय रे असं आहे? तिकडे ना काहीतरी जाळीच लावावं लागेल सगळी. काही काय लय कंट. KITTU असं नको ना पसारा करू रे दादा.
हे बाय, हे बाय.
हा किती पसारा करतो सोन्या तू? काहीतरी काम करू दे दादा मला, जाऊ दे.
आता तू असं करायचं त्याला का नाही, त्याला तुझ्याजवळ ठेवायचं त्याला.
हा. म्हणजे माझ्याजवळ ठेवायचं म्हणजे विशाल जाऊ नको म्हणजे.
मग आता काय ते विशाल जवळ, विशाल लक्ष ठेवत नाही त्याच्यावर.
आता तो Maggi खात होता, चांगला बसला होता लक्ष ठेवायला. तो आता 2च मिनिटात तिथं गेला ना, माती करत बसला.
आता ते कपडे बदल लागल तर.
ये इकडे, ये इकडे. कुठं बसलो होतो?
आणि तुला वाढव काम करतो रे आता.
दादा एवढे काम वाढवा नाही करू, आईला एवढं पळवत नाही दादा.
हा
कामवाली एकदाच येते ना, मग दिवसभर आईलाच करावं लागतंय सगळं. सांग बरं. हा दिवसभर एवढी जर तुम्ही अशी मस्ती करता, किती आईला काम करावं लागते सांगा बरं. हा सोन्या,
आता हे कर तू,
सोना
याला काम सांगायचं आता.
मग बाईला मोठी झाल्यावर कळेल ना.
हा
आज त्याच्या पप्पांनी नाही का आपल्याला Maggi करून खाऊ घातली मग?
हा, तेच पप्पा Maggi करून बघ.
आ आ आ काय बोला,
Maggi चांगली झाली का रे KITTU?
आवडली माझ्या बाळाला, सोन्याला आवडली.
Maggi चांगली झाली ना?
आता झोप आली तुम्हाला दादा?
अरे बापरे, झोपलो हो आता.
ओ राजा इकडे सोनपापडी, ये सोनपापडी, सोनपापडी.
बरं झोपू त्याला, झोपू दे.
केस माझ्या बाळाचे नाव काय ठेवू तुम्ही सांगा बरं. हा कमेंट करून तरी सांगा. माझ्या बाळाचं पण नवीन वर्षाचं नाव बदलायचे आम्हाला.
हा, नाव बदलायचं.
काय झालं होतं, किट्टूचं आम्ही दक्ष नाव काय ठेवलं होतं, तर पप्पाचं तो ना म्हणजे नाळ होता त्याच्या पोटात असं बोलतात ना, जेव्हा जन्मतात नाळ, डॉक्टर बोललेले नाळ आहे.
हा,
तर मग पप्पाचं नाव होतं दगडू.
काय काय माझ्या पोट पोट केले होते केले आणि
त्याच्यामुळं पप्पा बोलले की बघ नाव करी, त्याच्यामुळं
नाव
ओय.
दक्षवरून दक्ष ठेवलंय, द वरून. आणि राशीमध्ये पण द आहे, म आहे. जर तुम्ही कमेंट करून सांगता ना काय ठेवायचं तर चाललंय बदलायचं म्हणजे.
आम्ही बदलायचं काम चालू आहे आता.
हा पण असं पप्पाला वाईट वाटेल ना, दक्ष काय ठेवलंय तर पप्पाच्या पप्पाचं होतं, पण पप्पाच बोलतात, मग बोलतात बदल त्याचं नाव काय काय माहिती.
<laughs> बदलायचं का रे?
हा ना, बघू जर तुमचे कमेंट आल्या तर खरंच नाव मला सांगा.
म्हणजे हा बरोबर.
त्याच्या रास आहे, 4 अक्षर आहे, द म अजून 3 2 अक्षर, काय अक्षरात मला पण आठवण नाही, परत एकदा विचारावं लागेल.
काय आता ते आपल्याला माहित नाही.
आपण काही हे करत नाहीत रास वगैरे, पण आपल्या म्हणजे जेबीमध्ये काही रास वगैरे आम्ही बघत नाही.
हम्म.
खरं बोलायला गेलं तर आम्ही कधीच नाही, पण मग काही गोष्टी आहेत पोरी बघतात, आपले जावई बघतात की KITTUचं रास वगैरे सगळं काही.
काही असतं ना काही काही. हा.
तर मग बघू आता काय तर. कोमल येणार होती म्हणून मी वाट बघत बसली कोमलची, असं काही नाही.
टायमावर टायमावर गेली.
कोमल पण कोमलचं थोडंसं प्रॉब्लेम झाला म्हणून नाही ती आली, आणि मी बसली होती तिची वाट बघत बघत.
येईल येईल ती भेटायला.
मला वाटलं ती माझं मेकअप वगैरे करून देईल, साडी घालून देईल. तर मी 2ला तशीच गेली, मग तिकडंच बबलीनं सगळं केलं. गरिमा होती, गरिमानं वगैरे.